श्री स्वामी समर्थ.
हा, श्री स्वामी समर्थ. हां हां, विद्या कापले,
आपल्याला नाव सांगायचं आहे. हो, कुठे राहता?
स सातारा.
आपल्याला कोणत्या दादांनी सेवा दिली आणि काय अनुभव आला?
हां, अजितदादांनी.
हो, ठीक आहे.
हां, अजितदादांनी सेवा सेवा म्हणजे काय, मी असा फोन केलेला की आमचा एक प्लॉट जा जाईन ना, हां, तर खूप प्रयत्न केले पण असं जात नव्हतं, काहीतरी प्रॉब्लेम असायचे, हां, यायचे असे काय म्हणजे असं व्यवहारच होत नव्हता.
कशासाठी कशासाठी सेवा? हां हां.
आणि मग दादा म्हटले तुमचं प महिन्यात काम होईल म्हटले, एवढं त्यांनी सांगितलं.
हं, हं.
तर महिना नाही, एक दहा बारा दिवसातच बघा आम्हाला गिराईक पण आले आणि प्लॉट पण आमचा गेला.
हं. काय सेवा दिली ताई तुम्हाला?
सेवा त्यांनी, सेवा म्हणजे मी केलीच नाही, त्यांनी दिली होती काहीतरी ते खिळा खिळा ठोकायचं काहीतरी, एवढं काही मी नाही लक्ष दिलं. हां, म्हटलं येईल करायला, लहान बाळ घरात आहे त्यामुळं काही वेळच नाही सेवा करायला.
चूक चूक.
हां, पण सेवा नव्हतीच केली त्यांनी, पण शब्द दिलेला तुमचं काम होईल म्हणून, हां, एवढ्या महिन्यात होईल तुमचं काम.
हं. हं. एका शब्दावर
आ
फक्त एकच शब्द दिला होता त्यांनी.
हा हा, शब्द दिला. आणि सेवा त्यांनी म्हणजे असं मला मोबाईलवर पाठवल्या होत्या, पण मला करायला काही जमल्याच नाहीत त्या.
काय दिली होती सेवा?
हां, ते खेळ मधात खेळ खेळा ठेवायचा आणि आपल्या जागेवर तिथं नेऊन ठोकायचे शनिवारची.
हं, हं, हं.
हम्म, असं असं होतं. पण
आणि दुसरी दुसरी सेवा?
दुसरी दुसरी नाही काय मला वाटते. पण मी त्यांच्या शब्दावरच विश्वास ठेवलेला, त्यांनी सांगितलेलं तुमचं काम महिन्यात होईल म्हणून.
हं. हं, हं.
हम्म, आणि मग ते बघा महिना नाही, दहा बारा दिवसातच झालं.
बर बर.
हां,
आणखी?
आणि आमचा पण नातू पण एक खूप त्रास देत होता, असं रडायचा आणि सारखा बाहेर बाहेर, असं खूपच त्रास, त्याला काय होत होतं हेच कळत नव्हतं.
हं.
म्हणून पण दादांना मी फोन केलेला, म्हणजे खूपच आमचं नातू त्रास देतोय पाठीमागं, तर त्यांनी मग ते हवन केलं त्याचं. आणि मारुती मंदिरात जाऊन तो चौमुखी दिवा लावायला सांगितला होता, आणि हनुमान चालीसा वाचून तिथलं ते हे अंग विभूती लावायची म्हटली ह्याला बाळाला.
हं. हं, हं. हं, हं. हं.
हां, मग तेव्हापासून त्याला पण काही नाही त्रास म्हणजे असं. हं हं असं.
हं, हं. सेवा चालू केल्या बाळासाठीची.
हां,
म्हणजे मला असं सांगा, इतर महिला सेवेकरांना तुम्ही काय सांगाल?
सांगणार ना तुम्ही, म्हणजे दादांचं शब्द खरेच ठरतात बोललेले, आणि दादा सांगतील ती सेवा करा म्हणून.
हं, हं.
हां, विश्वास ठेवा तुम्ही.
बरोबर बरोबर.
हां हां,
हे दादांच्या तोडग्यामध्ये ताकद आहे, शब्दामध्ये.
ताकद आहे. हां, तोडग्यात ताकद आहे आणि शब्दात पण ताकद आहे आणि तोडग्यात पण ताकद आहे.
हा, शब्द. बरं.
हां, हो.
मला सांगा ताई, तुमचा प्लॉट विकण्यासाठी हवन केला होता?
नाही नाही, प्लॉट विकण्यासाठी नाही, लहान बाळासाठी. हां हां, बाळ त्रास देत होतं म्हणून.
हो हो, ठीक आहे. इतर महिला इतर महिलांना आणखीन तुम्ही काय सांगाल?
इतर महिलांना तेच की सांगणार मग की तोडगे हे करा, स्वामींची सेवा करा आणि दादानी दिलेले तोडगे. हं करा. हो रे बाळा, आलं बाळ परत पाठीमाग.
ठीक आहे, ठीक आहे ताई. बाळ रडतंय तुमची बाळ रडतंय तुमची. आम्हाला वेळ दिला, धन्यवाद ताई.
हा हा, <laughs> thank you.